नेत्यांचं भाषण असं असतंय राव की देशात शांतता येईल आणि देशात एकताही राजकारण होणार नाही. आम्ही राजकारणासाठी निवडून येणार नाही. आम्ही देशात शांती आणि अमन आणू. अरे वा, तुमच्यामुळेच दंगा घडतो आणि शांती आणि अमनची गोष्टी तुम्ही करता वय.
哎呦我的妈！
भावांनो, मला कोणाचं मन दुखवण्याचा हेतू नाहीये, पण जे नेते लोक भाषण कसे करतात त्याविषयी मी थोडासा कॉमेडी करून दाखवणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, शेअर करा, कमेंट करा. तर नक्की तुमची या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्या भावांनो, आणि हसा, बिंदास हसा आणि शेअर करा बरं का व्हिडिओला आणि हसत राहा.
有人。
काय नेत्यांचं भाषण असं असतं भावांनो, देशात शांतता आणि अमन येईल आणि आम्ही राजकारणासाठी नाही लढणार आणि आम्ही एकसा एकतासाठी लढणार आहे. आपल्या देशात प्राजक्ता येईल, राजकता नाही, असं नेत्या लोकांचं भाषण असतं बाबा. त्यांच्यामुळेच तर हे दंगे घडतात ना बाबा हो.
प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?